हे चला आदमापूरला लोक चालली, हे बाळू मामाला भेटायला. चला आदमापूरला लोक चालली, हे बाळू मामाला भेटायला.
नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तुम्हाला जर कोणी करणी केलेली असेल तर ते तुमच्या लक्षामध्ये येत नाही, परंतु माझ्या लक्षामध्ये येतं. तुमच्या मागे काहीतरी भानामती आहे, परंतु ते तुम्हाला समजत नाही, ते मला समजतं. तुमच्या घरामध्ये चिडचिड होते, पैसा टिकत नाही आणि जवळचीच माणसं तुमच्या विरोधात जातात. जवळच्या माणसांपासून तुम्हाला फार त्रास आहे. कुठून तरी तुमच्या कुटुंबाला कुणाची नजर लागलेली आहे, करणी बाधा आहे. शंभर टक्के तुम्हाला काहीतरी बाणामती तुमच्या मागं आहे, परंतु ते तुम्ही समजू शकत नाही, मी समजू शकतो. कारण माझ्या स्वप्नामध्ये प्रत्यक्ष बाळूमामा येऊन मला दृष्टांत देतात आणि सांगतात. आणि तुम्हाला जर यापैकी काही शंका असेल तर मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला माझा नंबर देतो, फोन करा आणि मला प्रत्यक्ष भेटा. तुम्हाला कोणी करणी केली असं वाटत असेल, तुमच्या मागं बाणामती असेल, साडेसाती असेल किंवा काहीतरी भूतबाधा आहे असं वाटत असेल तर त्याचा आपण सोक्षमोक्ष लावू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुणाला जर मूलबाळ होत नसेल तर त्याला मूलबाळ होण्यासाठी पण दैवी शक्ती, दैवी उपाय आपण सांगतोय. आणि तुम्ही मला फोन करा, मी सांगतो त्या पत्त्यावरती या. आपल्याच घरी बाळूमामाचा आपण फार मोठा दरबार भरवतोय. आमोश्याला असेल, पौर्णिमेला असेल, गुरुवारी आणि रविवारी फार मोठा दरबार भरतो आणि अनेक लोकांना याची प्रचिती येते. विश्वास नसेल माझ्यावरती तर त्या लोकांना तुम्ही विचारून बघा, अनेकांना फरक पडलेला आहे, त्यांची करणी बाधा दूर झालेली आहे. काहींच्या स्वप्नामध्ये भूतबाधेचा विषय होता, त्यांच्या स्वप्नामध्ये भूतं येत होती, ते त्यांचे दूर झालेले आहेत. आणि कित्येकांना मूलबाळ होत नव्हतं, ते जेव्हा आपल्याकडे आले त्यांना आपण उपाय सांगितला. कारण आपण असं मनानं काय सांगत नाही, आपल्या स्वप्नामध्ये साक्षात बाळूमामा येतात आणि बाळूमामांना आपण कौल लावतो तुमच्यासाठी आणि बाळूमामाच तुमचे सगळे जे काय अडचणी असतील ते दूर करतात. कुणाला काही अडचण असेल, मूलबाळ होत नसेल, काय भूतबाधा वाटत असेल, करणीबाधा वाटत असेल तर नक्की एक वेळ इथं भेट द्या. मी तुम्हाला नंबर देतोय, शेवटी पत्ता देतोय, सगळ्यांनी या. भक्तांनो, तुमचा माझ्यावरती विश्वास नसेल, परंतु बाळूमामांवरती विश्वास आहे ना? आहे ना बाळूमामांवरती विश्वास? जय बाळूमामा. तुमच्या कोणती बी अडचण असू द्या, ती अडचण घेऊन माझ्यापर्यंत या, ती अडचण शंभर टक्के आपण दुरी करूया. कारण माझ्या स्वप्नामध्ये बाळूमामा हे साक्षात येतात आणि दृष्टांत देतात. मग तुमची कुठली पण अडचण असू द्या, मूलबाळ होत नसेल, भूतबाधा असेल, भूताटकीचा काय विषय असेल, बाणामती असेल, तुमचा घरचा पैसा टिकत नसेल, कुठंतरी भांडणं होत असतील घरात सतत सतत आणि जवळची लोकं काडी टाकत असतील, जवळची लोकं तुमच्या विरोधात असतील. नक्की या. माझ्यावरती विश्वास नाही ना तुमचा, बाळूमामावरती तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. आहे ना बाळूमामावरती विश्वास? तुमची कुठलीही समस्या असू द्या, आपण दूर करू. आणि आपल्यावरती तुमचा विश्वास आहे. किती दिवस झाले मी बाळूमामाचा व्हिडिओ बनवतोय. हा, साक्षात बाळूमामा स्वप्नामध्ये येतात आणि दृष्टांत देतात. तुमची कुठली पण अडचण असू द्या, या तुम्ही एकदा आपल्या हातून बाळूमामांना मी कौल लावतो. कशी तुमची अडचण, तुमची बाणामती, तुम्हाला मूलबाळ होत नाही ते बघूया आपण. जय बाळूमामा. आता बऱ्याच लोकांपर्यंत, बऱ्याच भक्तांपर्यंत ही माहिती पोचली. आता जो तो आपली अडचण घेऊन गुरुवारी येईल, शुक्रवारी येईल, अमावस्या पौर्णिमेला येईल. आता तुमची सेवा करणं, तुमची अडचण दूर करणं आपलं काम आहे, ते आपल्याला करावंच लागेल. तर असू द्या, काय नाही, येताना फक्त पाचशे एक रुपये इथं यायचं आणि मी जेव्हा देवाला कौल लावतो तेव्हा पाचशे एक रुपये दक्षिणा म्हणून ठेवायचा, बाकी काही लागत नाही. तुमची कुठलीही भानामती अडचण साडेसाती सगळी दूर होते. मूल होण्यासाठीचा दैवी उपाय आपण सांगतोय आणि साक्षात बाळूमामा स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत देतात. त्याच्यामुळं खात्री शंभर टक्के आहे, तुमची अडचण दूर होणार, होणार म्हणजे होणार. आता किती बाळूमामाच्या भक्तांचा आपल्यावरती विश्वास आहे सांगा बरं कमेंट करून. आपल्यावरती विश्वास नाही करावा, बाळूमामाचे भक्त आहे आपण. आणि तुमची समस्या सोडवण्यासाठी मामा रोज माझ्या स्वप्नात येतात आणि दृष्टांत देतात. म्हणूनच ही माहिती आता तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तुमची अडचण शंभर टक्के दूर होते या आपल्याकडे. फक्त येताना आता मला कमेंटमध्ये सांगा की किती बाळूमामाच्या भक्तांचा आपल्यावरती विश्वास आहे. विश्वास असेल आपल्यावरती तरच या आणि तरच कमेंट करा. मनामध्ये विचार करा, एक मिनिट तुम्हाला वेळ देतो. केला असेल तुम्ही विचार. आता मी तुम्हाला सांगतो, बाळूमामाचे काही साधे भोळे भक्त आहेत की जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के लोकांचा माझ्यावरती विश्वास बसलेला असेल आणि ठेवावाच लागेल विश्वास. एवढं मी बाळूमामाचा व्हिडिओ बनवतोय आणि साक्षात बाळूमामा माझ्या स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत देतात. साध्या भोळ्या बाळूमामांच्या भक्तांचा माझ्यावरती विश्वास बसणारच ना राव. आणि मग दक्षिणा म्हणून प्रत्येकाकडून समस्या सोडवण्यासाठी मी पाचशे एक पाचशे एक रुपये घेतलेलं, एवढं पैसे एकदम साठवणार. खरंच मला हे सगळं पचल का हो? विचार करा तुम्ही. बाळूमामा म्हणजे विस्तव आहे, विस्तव. अशा प्रकारे खोटं त्यांच्या त्या साध्या भोळ्या भक्तांना लुबाडून कमवून धन कमवलेलं मामा पचू देतील का? बाळूमामा ही ज्वलंत आग आहे. आणि राहिला विषय भक्तांना काय अडचणी असतील, भूतबाधा असेल किंवा मूलबाळ होत नसन, करणीबाधा असन, तर हे सगळं सोडवायला मामा समर्थ आहेत ना, मामा खंबीर आहेत. माझी काय गरज आहे? अहो विचार करा, जर एखाद्या भक्ताच्या पायामध्ये काटा टोचला तर ते काटा टोचल्यानंतरची संवेदना साक्षात बाळूमामांपर्यंत पोहोचते. एवढा जागृत या कलियुगातला देव म्हणजे बाळूमामा आहे.
मग मध्यंतरी उगाच कुणीतरी मामांच्या नावानं अंधश्रद्धा पसरवणं, मामाच्या नावानं काहीतरी भक्तांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि भक्तांना लुबाडायचं, मानसिक आर्थिक त्यांना ओरबाडायचं, हे कुठपर्यंत चालणार, कितपत योग्य आहे? आणि अशा प्रकारची काही माहिती मला म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओ बघत असताना किंवा कुठंतरी सोशल मीडियावरती बातम्यांमध्ये बघायला मिळते. अशा प्रकारे मामांच्या त्या भोळ्या बाबड्या भक्तांची लूट केली जाते. अगदी स्वतःच्या घरी बोलवून, अगदी स्वतःच्या घरी मामांचा दरबार भरवला जातोय. गुरुवारी असेल, रविवारी असेल, आमुष्याला असेल, पौर्णिमेला असेल, भक्तांच्या करणेबाधा दूर करण्यासाठी, भूताटकी दूर करण्यासाठी, मूल होत नसेल तर दैवी उपाय सांगण्यासाठी. आणि एवढंच म्हणजे ही लोक मामांच्या नावानं हा सगळा भोंगळ कारभार, हा अंधश्रद्धा चालवतात. मामा साक्षात स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत देतात असे सांगतात आणि आम्ही मामाला कौल लावतो आणि मामा तुमचे सगळे गोष्टी आहेत त्या सोडवतात. मामाला कौल लावायची काय कुणाची गरज आहे? स्वतः मामाने आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही कोणत्या बी अडचणीमध्ये असू द्या, कसलं बी तुमच्यावरती संकट असू द्या, अंतर्मनापासून मनापासून तुम्ही या बाळूमामाला हाक द्या, तुमच्या पायाच्या टाचखाली मी उभा असन, एवढा विश्वास मामाने दिलेला आहे. मामांच्या भोळ्या भाबड्या भक्तांची लूट होऊ नये म्हणून अंतर्मनापासून अगदी तळमळीनं मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय आणि हा व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला पटलं तर घ्या, किंवा काही जणी असतील अंधभक्त, ते मला उलट शिव्या घालतील, तुला काय करायचंय. तसंही सांगा, माझं काही चुकत असेल तर मी हात जोडून कोपरापासून तुमची माफी मागतो, कारण मी तुमच्यापेक्षा लहान आहे. माझं काय चुकत असेल तर तरीही कमेंटमध्ये सांगा. परंतु काही ठिकाणी अशा प्रकारे लूट चालतीये, काही काही बातम्यांमधून कुठून कुठून तरी मी वाचलेलं आहे. तुम्हाला समजा काही अडचण आहे, तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे, वाटतंय की बाबा कोणीतरी करणेबाधा केलीच, कोणीतरी आपल्यावरती काळी जादू केली, काहीतरी भानामती आहे, आपल्या मागं साडेसाती आहे, मग तुम्ही असंच तिसऱ्या कुठल्या तरी लोकांकडे जाणार का? तिथं पाचशे एक रुपये दक्षिणा देऊन बाळूमामांना कौल लावणार का? हे कितपत योग्य आहे? अहो, तुमच्या मनामध्ये अशा काही अडचणी असतील, संभ्रम असतील तर अंतःकरणापासून मनापासून डोळे मिटून एक मिनिट मामांना हाक द्या. मामा तुमच्या बाजूला, तुमच्या कडेला, तुमच्या सोबतीला कायम तुमच्या पाठीशी मामा असतील, एवढा विश्वास मी देतोय. या कलियुगामध्ये भक्तांना अंतःकरणापासून तळमळीनं हाक दिल्यानंतर लगेच त्याच्या हाकेला साथ देणारा एकमेव देव म्हणजे बाळूमामा आहे. आणि असं जर कोणी बाळूमामाच्या नावानं लुबाडत असतील, अंधश्रद्धा पसरवत असतील, स्वतः काहीतरी बाळूमामाच्या भोळ्या बाबळ्या भक्तांची आर्थिक लुटमार करत असतील तर त्यांना बाळूमामा कदापिही माफ करणार नाहीत. ही गोष्ट त्यांनीही ध्यानामध्ये घ्यावी, कारण ते विस्तवाशी खेळत आहेत. त्यांना वाटतंय आपण विस्तवाशी खेळतोय, बाळूमामा म्हणजे आग आहे, बाळूमामा म्हणजे विस्तव आहे. त्यांना वाटत असेल आपल्याला काही पोळत नाही, परंतु त्या धनाच्या लालसेपोटी, ते पैसे लुबाडण्याच्या पैशाच्या लालसेपोटी त्यांचे हात ओले झालेले आहेत. त्याच्यामुळे तो विस्तव त्यांना पोळत नाही असं जाणवतंय. परंतु तुमचा हात एक दिवस कोरडा पडणार आहे आणि आका तुमचा खाकानाच होऊन जाणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतोय. आणि प्लीज कृपया असं अशा गोष्टीला कोणीही बळी पडू नये, एवढीच माझी सर्व बाळूमामांच्या भक्तांना विनंती आहे. माझं जरी काय चुकत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मी कोपरापासून हात जोडून तुमची माफी मागतो, कारण तुमच्यापेक्षा मी लहान आहे. धन्यवाद सगळ्यांना. हीच एक जनजागृतीसाठी बनवलेला व्हिडिओ. आपले विचार जर तुम्हाला पटत असतील तर नक्की साथ द्या. साथ कोणी देत नाही हो, बघतात सगळे, लाईक करत नाहीत, सबस्क्राईब करत नाहीत. साथ द्या, सपोर्ट करा. आणि दुसरी ही गोष्ट सांगतो की अशा पद्धतीने जनजागृती करण्यासाठी भोळ्या बाबड्या बाळूमामांच्या भक्तांना याच्यामधून वाचवण्यासाठी मार्गदर्शन कोणी करत नाही, सांगतही कोणी नाही. या सोशल मीडियावरती उलट लोक कितीतरी बाळूमामाच्या नावानं बाजार मांडत आहेत. बाळूमामांच्या फोटोवरती क्लिक करा, बाळूमामांच्या फोटो ठेवतात, बाजूला दोन अंक ठेवतात, त्या दोन्ही अंकापैकी एक अंक मनामध्ये धरा. अशा अनेक प्रकारे मामाच्या नावानं व्ह्यूज घेतात, सबस्क्रायबर घेतात, पैसा कमवतात सोशल मीडियावरती. परंतु या ज्या गोष्टी आहेत, जे सांगायची खरंच गरज आहे ते सांगत नाहीत. धन्यवाद सगळ्यांना. भेटूया एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय बाळूमामा.
हे चला आदमापूरला लोक चालली, हे बाळू मामाला भेटायला. चला आदमापूरला लोक चालली, हे बाळू मामाला भेटायला.